तर मला असा प्रश्न आहे की करायचं काय, तर माहिती देऊ की देऊ नको? नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? तर थंबनेलवरून तुम्हा सर्वांना थोडीफार आयडिया आलीच असेल की आजचा हा व्हिडिओ क्वेश्चन आन्सरचा आहे. क्वेश्चन आन्सरचा म्हणण्यापेक्षा गेले काही जे व्हिडिओ आहेत ना त्याच्या खाली कमेंट्स येतात, एक चार पाच कमेंट्स पुन्हा पुन्हा यायला लागलेत. तर म्हटलं की त्या कमेंट्सना रिप्लाय करण्यापेक्षा एक व्हिडिओ बनवावा, म्हणजे डिटेलमध्ये मला त्यांच्या ज्या कमेंट्स आहेत त्यावर बोलता येईल. तर पहिली कमेंट म्हणाल तर तुमचे हजार व्हिडिओ झालेले आहेत आणि सबस्क्रायबर मात्र हंड्रेड के सुद्धा नाही आहेत, खूप कमी आहेत, अशी कमेंट्स होती. आणि ही दोन वेळा तीन वेळा आलेली आहे, म्हणून म्हटलं ही कमेंट पहिला घ्यावी. ज्यांचं यूट्यूब चॅनल असेल त्यांना माहितीच असेल, तरी सुद्धा आपण जेव्हा यूट्यूब चॅनल सुरू करतो ना आणि व्हिडिओ जेव्हा आपण करायला लागतो, पोस्ट करायला लागतो, तेव्हा त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी हवी आणि माझ्याकडून प्रॉपर व्हिडिओ पोस्ट केले जात नाहीयेत. एखाद्या गोष्टीमध्ये कन्सिस्टन्सी प्रॉपर नसेल ना तर ती लोकांपर्यंत पोहोचत नाही किंवा तो रीच लोकांपर्यंत पोहोचत नाही, फारसे व्ह्यूज होत नाहीत आणि लोकांपर्यंत पोहोचलं नसल्यामुळे सबस्क्रायबर सुद्धा वाढत नाहीत. आणि ही गोष्ट मला माहिती आहे, प्रॉपर याची जाणीव आहे, पण यूट्यूब चॅनल माझ्यासाठी सेकंड थर्ड फोर्थ प्रायोरिटी असल्यामुळं माझं फारसं यूट्यूब चॅनलकडं लक्ष देणं होत नाहीये. यूट्यूब चॅनल म्हणाल तर मी माझ्या आनंदासाठी सुरू केलं होतं, त्यामुळे जसा वेळ मिळेल ना तशा गोष्टी मी पोस्ट करत असते, तसे व्हिडिओ मी पोस्ट करत असते. त्यामुळं मे बी ते लोकांपर्यंत पोहोचत नसतील, फारसे व्ह्यूज होत नसतील आणि सबस्क्रायबर वाढत नसतील. खूप जास्त सबस्क्रायबर व्हायलाच हवे म्हणून मी सगळं काम सोडून यूट्यूब चॅनलच फक्त करत बसू शकत नाही. घर, फॅमिली, मुलं हे माझ्यासाठी फर्स्ट फर्स्ट प्रायोरिटी जेव्हा यूट्यूबला देईन आणि त्याच्याकडे जेव्हा प्रोफेशनल दृष्टीनं बघेन तेव्हा मात्र मी नक्कीच प्रयत्न करेन की आपले सबस्क्रायबर जास्तीत जास्त वाढावे, जास्तीत जास्त मी व्हिडिओ पोस्ट करेन. नक्की मी डेली यूट्यूब व्हिडिओ टाकत जाईन आणि प्रयत्न करेन की आपले सबस्क्रायबर जास्तीत जास्त व्हावेत म्हणून. तुझे व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह नाहीये, तर याचं उत्तर म्हणाल तर माझे व्हिडिओ कधीच इन्फॉर्मेटिव्ह नव्हते. तुम्ही माझं पूर्वीपासून आत्तापर्यंत जर यूट्यूब चॅनल पाहिलं असेल, व्हिडिओ पाहिले असतील तर तेच आहेत. अमेरिकेत सुद्धा खाणं पिणं, शॉपिंग, सणवार आणि ट्रिप याबद्दलचेच व्हिडिओ होते आणि गार्डनिंगचे होते. सो या गोष्टींभोवतीच माझे व्हिडिओ असायचे. तर हे व्हिडिओच आहेत. आणि फ्रायडे सॅटर्डे संडे म्हटल्यानंतर कोणाच्या घरी ना कोणाच्या घरी पॉटलक असायचं. तिथल्या व्हिडिओचा जो पॅटर्न होता तसाच इथं सुद्धा मी काही चेंज केलेला नाहीये, फक्त अमेरिकेत असल्यामुळे ते व्हिडिओ जरा जास्त छान वाटत असावे आणि इथं आल्यापासून तोच तोचपणा जाणवत असावा. आणखीन एक गोष्ट मला इथे सांगावीशी वाटते की पूनम, तुझे व्हिडिओ आहेत ना फक्त खाणं पिणं आणि पार्टी एवढंच आहे, दुसऱ्या काही गोष्टी आम्हाला पाहायला मिळत नाही, तोच तोचपणा जाणवतो. ज्यांनी माझे प्रॉपर व्हिडिओ पाहिलेत ना सगळे, ते असे कमेंट करणारच नाहीत. त्यांना माहिती आहे की मी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
जसं की म्हटलं की डेली लाईफस्टाईलचे व्हिडिओ तर मी पोस्ट करते, अधूनमधून डाएटविषयी किंवा हेल्थविषयी आपण व्हिडिओ पोस्ट करावे आणि हेल्थविषयीच्या टिप्स मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या. आरोग्याची काळजी घ्यायला हवीच नाही का? सो म्हणून मी हा प्रयत्न केला होता, पण फारसं लोकांना ते आवडलं नाही. आणि मला एका पॉईंटला असं वाटलं की अरे इतकं छान आपण व्हिडिओ बनवतोय आणि त्या गोष्टीमध्ये पारंगत म्हणजे त्या विषयामध्ये पारंगत असणाऱ्या लोकांबरोबर मी व्हिडिओ बनवले होते. असंच नाही की मी कुठलं तर पुस्तक वाचलं, एखादा शॉर्ट व्हिडिओ कुठला तर पाहिलाय आणि मनानच मी तुमच्यापर्यंत डाएटचे किंवा हेल्थ विषयीचे व्हिडिओ शेअर करते, असं नव्हतं. जेव्हा मी एखादा व्हिडिओ बनवते तेव्हा असं वाटतं की नाही, प्रॉपर त्या त्या गोष्टीमध्ये किंवा त्या विषयामध्ये एक्सपर्ट किंवा पारंगत असणारी व्यक्तीच तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवेल किंवा तिच्याकडून जर माहिती मिळाली तर किती छान नाही का, सगळ्यांनाच त्याचा फायदा होईल. पण छान रिस्पॉन्स नसल्यामुळं मी तो प्रयत्न फारसा पुढंपर्यंत नेला नाही, कारण कष्ट करायचा आणि त्याला काही अप्रिशिएशन मिळत नाही असं वाटल्यानंतर म्हटलं जाऊ दे, तर खाणं पिणं शॉपिंग याला व्ह्यूज होतात, लोकांना आवडतात ना, मग तेच करावं. खरंच ते खूप छान व्हिडिओ होते. तुमच्यापैकी नवीन कोणी असतील, पाहिले नसतील तर नक्की माझे ते व्हिडिओ पहा, डाएटविषयी किंवा हेल्थविषयीचे. खूप छान छान टिप्ससुद्धा आम्ही त्यामध्ये दिलेले आहेत. अगदी छोटे व्हिडिओ सुरुवातीला बनवले, त्यानंतर मोठेसुद्धा व्हिडिओ आम्ही बनवलेले आहेत. पण कसं होतं माहिती आहे का, लोकांना आवडलं नसल्यामुळं मला असं वाटलं की तीही बिझी असते, तिच्या पूर्ण बिझी शेड्यूलमधून ती आपल्यापर्यंत यायची, आपल्या घरी यायची आणि तो व्हिडिओ बनवायला मदत करायची आणि मग तिचाही वेळ वाया जायला नको आणि मलाही इतकी कामं असतात, त्यातून वेळ काढून व्हिडिओ बनवणं, एडिट करून पोस्ट करणं आणि छान रिस्पॉन्स पण नसणं, त्यामुळे म्हटलं की जाऊ दे, सगळ्यांचे कष्ट वाया जायला नको. दुसरी गोष्ट म्हणजे खूप शॉपिंग करते तू, दानधर्म वगैरे करत जा, गरिबांना मदत करत जा, अशाही कमेंट्स येतात. तर मी केला नाही का, तर तोही प्रयत्न केला. एक व्हिडिओ नुसता मुलांच्या बर्थडे दिवशी पोस्ट केला की ही ही गोष्ट मी इथं जाऊन दिली लहान मुलांना वगैरे, गरीब मुलांना, तर त्याच्यावर कमेंट, अरे फक्त हीच गोष्ट तिनं एवढी छोटीशी गोष्ट दिली तर त्याच्यावर व्हिडिओ बनवला. आम्ही ह्याच्यापेक्षा खूप काही काही गोष्टी करत असतो, दानधर्म करत असतो, पण बिलकुल म्हणजे आम्ही एवढा शो ऑफ करत नसतो. काही लोकांचा स्वभाव असतो, आपण काही केलं तर ते नावं ठेवणार. सो ठीक आहे, मी अधूनमधून काही हेल्प करत असते लोकांना, मदत करत असते, दानधर्म करत असते, पण त्यालाही लोक नावच ठेवतात ना. काही कमेंट असं होतं की दानधर्म करावा आणि ते लोकांपर्यंत पोहोचू देऊ नकोस, तुझं तू कर आणि तुझं तू ठेव. तर मला वाटलं की अरे हे काय आहे, यूट्यूब चॅनल आहे, मी जे काय करते ते दाख, भले मी शॉपिंग करणं असो, दानधर्म करणं असो किंवा पार्टी करणं असो किंवा घरात भांडी घासणं असेल, तर यूट्यूब चॅनल आहे म्हटल्यानंतर मी ह्या डेली लाईफस्टाईलच्या गोष्टी दाखवणारच ना. मग सगळ्यांना सगळाच प्रॉब्लेम आहे. काही लोकांना मी दानधर्म करते ते दाखवते त्याबद्दल प्रॉब्लेम आहे, काही लोकांना दुसऱ्या लोकांना घेऊन मी व्हिडिओ बनवते, त्याबद्दल प्रॉब्लेम आहे. तर ह्या गोष्टी काही संपणार नाही. त्यामुळे एकच गोष्ट अशी आहे, इग्नोरायन नमः. म्हणजे काय काही गोष्टी आपल्याला ज्या वाटतात त्या करत राहावं आणि ज्या ज्या गोष्टी इग्नोर करायच्या त्या करत राहावं. ही गोष्ट म्हणजे गाठ बांधलेली आहे असं समजा. आणि आपण जेव्हा यूट्यूब चॅनल सुरू करतो, लोकांना जी गोष्ट आवडते ती आपण करत असतो, नाही का? साधी सरळ ही गोष्ट आहे. त्यामुळे जे लोकांना आवडतं तेच दाखवण्याचा मी प्रयत्न करते. आणि दानधर्मच्या बाबतीत तर आम्हाला जे वाटते ते आम्ही करतच राहू. कोणी सांगितलं न सांगितल्यामुळं आम्ही एखादी चांगली गोष्ट आहे ती बंद तर करणारच नाही आहोत. सासर माहेरचे तर व्हिडिओ मी बनवत नाही, त्याला खूप सारी कारणं आहेत. ऑलरेडी मी एका व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केली होती. तरीसुद्धा त्यांचं सिम्पल साधं लाईफ आहे ना, मला ते डिस्टर्ब करायचं नाही आहे आणि घरच्यांना फारसं ते आवडत सुद्धा नाही आणि काही पर्सनल कारणं सुद्धा आहेत. हे झालं सासर माहेरचे व्हिडिओ न येण्याची कारणं. दुसरं आहे, जर मी धुणं, भांडी, स्वयंपाक ह्या गोष्टी जर डेली दाखवायला लागले तर तुम्ही काय म्हणाल की रोज हेच दाखवते, आम्ही सुद्धा ह्याच गोष्टी करत असतो. त्यामुळे फारसं मी त्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत नाही, अधूनमधून फक्त दाखवत असते क्लीनअपचे वगैरे व्हिडिओ. पण काही कमेंट्स आता आल्या होत्या की दाखव म्हणून, तर ठीक आहे, मला वेळ मिळेल तसं दाखवू. पण माझा हा प्रयत्न होता की रोजच धुणं, भांडी, फरशी, खाणं पिणं ह्या गोष्टी होतच असतात सगळ्यांच्या घरात, तर जाऊ दे, आपण छान छान आणि जे लाईफ एन्जॉय करतोय ते व्हिडिओ दाखवावे असा प्रयत्न होता. तर सासर माहेरवर व्हिडिओ ऑलरेडी बनवत नाही आहे. घरची मुलं सुद्धा बिझी असतात, कधी त्यांना आवडतं कधी नाही आवडत, त्यामुळे जबरदस्ती घेण्यात काही अर्थ नाही, तर त्यांच्यावर सुद्धा व्हिडिओ नाही. फ्रेंड्स एक सर्कल आहे, त्याच्यावर पण तुम्ही असं म्हणताय की अरे फ्रेंड्स बरोबर नुसतं असते, खाते पिते पार्टी करते, त्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ बंद केले बनवायचे. तर मी दाखवू काय? आणि काही कमेंट्स आल्या होत्या, त्यांच्यासाठी मी नक्कीच हा प्रयत्न करेन की मी डेली माझं रुटीन काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण सध्या मात्र ते मला जमणार नाही, काही अनेक गोष्टीमध्ये मी सध्या बिझी आहे, नंतर सांगेनच. आता ट्रिपच्या बाबतीत, ट्रिपला आम्ही जातो, तिथले व्हिडिओ बनवतो. सुरुवातीला आम्ही प्रयत्न करायचो की तिथली माहिती देण्याचा, त्याच्या खाली सुद्धा कमेंट्स यायला लागल्या की अरे ही गुगल करते आणि तेच व्हॉइस ओव्हर करून आम्हाला सांगते. तर ऑफकोर्स एखाद्या ठिकाण आपण पाहिलेलं नसतं आणि आपल्याला ती माहिती नसते, त्यामुळे आपण नक्कीच त्या गोष्टी व्हिजिट करायला जातो ना, त्याच्या आधी आपण वाचूनच जातो. आणि मलाही काही फारशी माहिती नाही, नाही का. सो जी काही मला माहिती वाचलेली आहे किंवा कळालेली आहे किंवा तिथं पोहोचल्यानंतर जी काही माहिती दिसते ती देण्याचा प्रयत्न करतो, पण त्यावरही लोकांचा आक्षेप असतो. मग म्हटलं ठीक आहे बाबा, आजकाल गुगल केल्यानंतर सोशल मीडियावर वगैरे व्यवस्थित माहिती कळते, तर आपण जाऊ दे ती त्या ठिकाणची माहिती, ट्रिपला गेल्यावर त्या ठिकाणची माहिती देणं बंद करू. म्हणून आम्ही काय केलं, ट्रिपला जातो ना, आम्ही कुठं राहतो, खातो पितो किंवा एखादा शॉर्ट बनवतो, तिथला परिसर जो काय आहे, हॉटेल आहे किंवा आजूबाजूचा परिसर आहे ना, त्याच्यावर व्हिडिओ बनवतो. तर त्याच्यावर सुद्धा कमेंट्स येतात की अरे ही माहिती सांगत नाही आणि टूर, हॉटेलची टूर देत राहते, रूमची टूर देत राहते, आजूबाजूचा परिसर दाखवते. म्हणजे या अशा व्हिडिओना सुद्धा दोन टाईपच्या लोकांच्या कमेंट्स येतात. माहिती दिली तरी प्रॉब्लेम आहे, नाही माहिती दिली तरी प्रॉब्लेम आहे, तर शो ऑफ करते वगैरे असे कमेंट्स असतात. करायचं काय, तर माहिती देऊ की देऊ नको. नंतर मी असं ठरवलं की मला जे योग्य वाटतं तेच मी करेन. बरं, तर काही लोकांना असे वाटेल की नाही, तुझे काही व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होते, तर असतीलही, लोकांसाठी ते इन्फॉर्मेटिव्ह असतील, पण आमच्यासाठी ते डेली लाईफस्टाईलचाच एक भाग होता. जसं की आम्ही अमेरिकेहून भारतात शिफ्ट होणार होतो किंवा इथं आल्यानंतर थोडंफार सेटल होणार होतो त्याबद्दलचे, कारण बऱ्याच लोकांना होतं की तुमच्या मुलांच्या शाळेबद्दल सांगा, तुम्ही तिकडून इथं सामान कसं आणलं त्याबद्दल सांगा, नवऱ्याचा जॉब असेल किंवा मुलांना तुम्ही कसं तयार वगैरे केलं, किंवा ते सोडून तुम्ही इथं का आला, किंवा इथं तुम्ही कसं काय सेटल होताय, याची काही पूर्वतयारी केली होती का. तर असेही व्हिडिओ आहेत आणि ते आम्ही बनवलेले आहेत. पुन्हा पुन्हा जर त्याच विषयावर व्हिडिओ बनवल्यानंतर बोर होईल तुम्हालाही, हरकत नाही. असे चार पाच व्हिडिओ मी पुन्हा बनवू शकते. मुलांची शाळा असेल, आम्ही अमेरिकेतून भारतात का येतोय, किंवा आम्ही येण्याआधी काय काय तयारी केली होती, किंवा तिथं आम्ही घर वगैरे विकलं, किंवा ज्या काही गोष्टी केल्या, ह्या सगळ्या ज्या गोष्टी होत्या त्या लाईफस्टाईलचा एक भाग होता. पण जेव्हा आपण पोस्ट करतो बघणाऱ्या लोकांना ते इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ वाटले आणि जे प्रॉपर आधीपासून जे व्हिडिओ बघतात ना त्यांना माझा पॅटर्न माहितीच आहे की हिच्या व्हिडिओमध्ये हेच दिसणार, पण त्यांना ओव्हरऑल आनंद मिळत असतो आणि त्यांचा मला नेहमी सपोर्ट असतो. कारण मला तसाही काही फरक पडत नाही कोणी मला काय म्हणतं किंवा काय नाही म्हणत. कुठलीही गोष्ट केली तरी प्रत्येकजण सॅटिस्फाईड असेलच असं नाही, सगळ्यांनाच आपण आवडू असंही नाही आहे. मला कोणी वाईट म्हटल्यानंतर माझ्यावर काही फरक पडणार नाही, कारण माझे एक डेली लाईफस्टाईल आहे. म्हणाल तर इथेच थांबवते, पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद.